नव्या शिवालय कार्यालयातून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडविणारा आमदार होणार, उपनेते सचिन अहिर यांचे भाकीत. Gavchi Khabar Newsने घेतलेला वृत्तदाब. खोपोलीत शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयाचे जल्लोषात उद्घाटन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या खालापूर तालुका व खोपोली शहराच्या मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन 4 सप्टेंबर रोजी सायंकाळी वासरंग रोड, गुडलक चौक, खोपोली नगर परिषदेच्या कार्यालय शेजारी उद्घाटन शिवसेना उपनेते तथा आमदार सचिनभाऊ अहिर व शिवसेना नेत्या किशोरीताई पेडणेकर यांच्या हस्ते संपन्न झाल्याने शिवसैनिक, युवा सैनिक व महिला आघाडीमध्ये उत्साह संचारला आहे. तर हे मध्यवर्तीय कार्यालय शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या पुढाकारातून सुरू करण्यात आले असून या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी शिवसेना उपनेते सचिन अहिर यांनी संबोधित करताना म्हणाले की ज्यांना आमदार केले ते कार्यालय घेऊन पळून गेल्याचे वक्तव्य करत शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर टीका केली. तर या नव्या शिवालय कार्यालयातून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडविणारा आमदार होणार असे मत उपनेते अहिर यांनी व्यक्त केले.
माजी महापौर आदरणीय किशोरीताई पेडणेकर यांच्या उपस्थितीमध्ये खऱ्या अर्थाने गेल्या अनेक दिवसापासून किंबहुना वर्षापासून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी पक्षाचा कार्यालय असावा अशी जी भावना इकडच्या तमाम शिवसैनिकांनी होती आणि तो आनंदाचा क्षण आज नितीन सावंतजी असतील, सुनील पाटीलजी असतील, आमचे शहर प्रमुख आहेत, तालुका प्रमुख आहेत, उपजिल्हा प्रमुख आहेत, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या शिवालय कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि खरोखरच आनंद होतोय की या कार्यालयाच्या माध्यमातून निश्चितपणे आज जसा नारा आम्ही दिलेला आहे की पक्षाचा नारा दिलाच दिला आहे, पण या नाराच्या व्यतिरिक्त आमच्या महिला असतील, युवक असतील, या सर्व संघटनेने निर्धार केलेला आहे की हा फक्त आता शिवालय हा पक्षाचा कार्यालय पुरता मर्यादित न राहता हा आमदारांचा कार्यालय पुढच्या काळामध्ये होईल आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न या कार्यालयातून सुटतील. कारण या अगोदर ज्यांना जबाबदारी दिली गेली होती ते तर कार्यालय घेऊनच पळून गेले आणि म्हणून त्यांना निश्चितपणे मताच्या माध्यमातून, लोकशाहीच्या माध्यमातून काढण्याचा निर्धार आज आम्ही या निमित्ताने करतोय. आणि तुम्ही बघितलं असेल की आता आमदारांना पण लिहावं लागतोय, फिक्स आमदार, म्हणजे त्यांनाही गॅरंटी नाही आहे म्हणून कार्यकर्त्यांकडनं बॅनर लावावा लागतोय. यातूनच आपल्याला हे स्पष्ट होईल का हवा कुठे चाललेली आहे. गेल्या आठवड्यामध्ये आदरणीय पक्षप्रमुखांनी पण कर्जत असेल, उरण असेल, पनवेल असेल, या सर्व तालुक्याची तालुकानिहाय देखील बैठका काही प्रमुख पदाधिकाऱ्यांकडनं घेऊन जाण्याचं काम केलेलं आहे. आणि निश्चितपणे महाविकास आघाडीच्या माध्यमातून बोलण्या अजून सुरू आहेत, अंतिम स्तरावरती आहेत. काही जरी झालं तरी देखील आमच्या सर्व कार्यकर्त्यांची भावना त्यांनी ऐकून घेतलेली आहे. कोणी कर्जत असेल, कोण असेल, त्यांनी निश्चितपणे आपल्या पक्षाचा उमेदवार असावा असा निर्धार किशोरीताई असेल, मी असेल, मोहन पाटीलजी असतील, भोईर साहेब माजी आमदार आहेत, या सर्वांनी करण्याचं काम केलं आणि त्याला दुजोरा देण्याची भूमिका पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी घेतल्यामुळेच अजून आमच्या कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळं जोश निर्माण झालेलं आहे आणि आम्हाला आत्मविश्वास आहे.
यावेळी शिवसेना उपनेते तथा आमदार सचिनभाऊ अहिर व शिवसेना नेत्या किशोरीताई पेडणेकर, उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, महिला आघाडीच्या संघटिका सुवर्णाताई जोशी, रेखाताई ठाकरे, कर्जत खालापूर विधानसभा संपर्क प्रमुख डॉक्टर सुनील पाटील, तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, उत्तम कोळंबे, प्रभारी शहर प्रमुख संतोष देशमुख, युवासेना उपजिल्हाधिकारी महेश पाटील, समन्वयक प्रशांत खांडेकर, शहर अधिकारी पंकज रुपवते, बाबू घारे, नितीन मोरे, विलास चालके, गजानन पाडगे, राजेश मेहत्तर, महिला आघाडीच्या उपजिल्हा संघटिका अनिता पाटील, सुखदा बने, संगीता गुरव, भरती लोते, आसावरी घोसाळकर, कविता पाटील, कुंदा वझरकर, छाया सावंत, भाग्यश्री चव्हाण, नंदा धडाम, अदिती पवार, संगीता नाईक, सुप्रिया उतेकर, गायत्री जाधव, सुचिता बारड आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने शिवसैनिक, युवा सैनिक व महिला आघाडी उपस्थित होते. तर या प्रसंगी शिवसेना उपनेते किशोरीताई पेडणेकर यांनी आपल्या मनोगतातून मत व्यक्त करताना म्हणाल्या की सगळ्यांच्या पंखांमध्ये बळ आले असून नोव्हेंबरची कोणती तारीख आणि एका बोटाची किमया दाखवण्याचे बाकी राहिलेले आहे, असे मत पेडणेकर यांनी व्यक्त केले.
घेतायत नाही, ऑलरेडी भरारी घेतली आहे. सगळ्यांच्या पंखांमध्ये, शिवसैनिकांच्या पंखांमध्ये बरंच बळ आलेलं आहे. आता ते बळ फक्त नोव्हेंबरची किती तारीख आणि या बोटाची किमया तेवढंच दाखवायचं आता बाकी राहिलेलं आहे. आणि पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि सचिन भाऊंसारखा एक नेता या संपूर्ण तिन्ही विधानसभेला आमच्या दिलेले आहे. ते मावळ विधानसभा पुन्हा बघतायत आणि सगळीकडे बऱ्यापैकी त्यांनी त्यांच्या कामाचा इम्पॅक्ट उठवलेला आहे. मग भारतीय कामगार सेनेच्या माध्यमातून असेल, त्यांच्या अनुभवाच्या माध्यमातून असतील किंवा त्यांच्या एखाद्या स्वभावामुळे लोक जोडली जात आहेत. आज खोपोलीमध्ये कार्यालय उभं केलेलं आहे. ज्या लोकांना तुमच्यासारख्या सगळ्यांनी मतदान करून निवडून आणलं, कार्यालय चोरून पळून घेऊन गेले. पण एक लक्षात ठेवा, सैनिकाच्या पंखात बळ दिल्यानंतर हेच कार्यालय नाही, अशा अजून कितीतरी कार्यालय उघडली जातील, जेणेकरून या विधानसभेमध्ये कुट्ट काढल्याशिवाय लोक शांत बसणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.